हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. दरवेळेस मी इंट्रोला म्हणत असते कसे आहेत सगळे, मस्त मजेत ना, पण कोणच मला रिप्लाय देत नाही की हो आम्ही मस्त मजेत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुमची वाट बघेल, मस्त मजेत आहे याचा रिप्लाय आलाच पाहिजे तुमच्या सगळ्यांकडून. तर इथे छान अशी सुरुवात झालेली आहे आणि मी व्लॉगिंगला थोडंसं कंटाळा करते आता. हा व्लॉग शूट केला होता मी सोमवारी, पण पोस्ट करते आज, कारण एडिटिंगला ना खूप जास्त वेळसुद्धा लागतो आणि मला कंटाळासुद्धा येतो आहे. म्हणून पहिले असं व्हायचं ना की मी शूट काहीच केलेलं नसायचं, पण मला असं वाटायचं की चला ते एडिटिंग वगैरे करून बघते की व्हिडिओ किती शूट झाला आहे म्हणून. पण आजकाल तसं होत नाही, व्हिडिओ शूट करणं होतं, किती किती दिवसाचे व्हिडिओ तसेच पेंडिंग राहतात आणि जे आयफोन वापरतात त्यांना माहिती आहे की ते स्टोरेज फुल होतं, मग जास्त काही व्हिडिओ शूटसुद्धा करता येत नाहीत. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवात करूयात. तर ना इथे सकाळी मी छान असं केसांना तेल लावून घेतलं. कालच्या दिवशी आम्ही प्रवास करून आलो होतो आणि मी नेहमीच असं करते की म्हणजे मी गावावरून जर आले ना, अगदी संध्याकाळची जरी आले तर मग मी आंघोळ करते परत, कारण माझ्या केसांचा एकदम विचित्र अवतार झालेला असतो. पण आज काय तसं झालं नाही, म्हणजे काल तसं मी काही केलंच नाही. मी डायरेक्टली जी काय कामं होते ना ती आवरून घेतली आणि झोपी गेले. आता सोमवारी सकाळी उठले आणि ह्यांच्यासाठी पहिला टिफिन बनवून दिला. त्यांचा असतो उपवास, त्यांच्यासाठी खिचडी बनवायची होती आणि दरवेळेस ना ते काहीतरी तळणच घेऊन जातात उपवासासाठी, पण आज त्यांना खिचडी दिली मी, कारण तळण सगळं संपलेलं आहे घरात, काय आता तळायचं त्यांना द्यायचं तो प्रश्न मोठा होता. म्हणून मग मी रात्रीच तांदूळ भिजत घातले होते आणि बरेच जण मला म्हणतील की तू आंघोळ न करता खिचडी कशी बनवून दिली, पण काय करणार, ऑप्शन नसतो. सकाळी त्यांना पण लवकर जायचं असतं, मग एवढ्या सगळ्या घाईघाईत सगळ्याच गोष्टी पॉसिबल नाहीत होत. त्यात मला आज हेअर वॉश करायचा होता आणि असंही म्हणतात की ज्यांना भाऊ असतो ना त्यांनी सोमवारच्या दिवशी हेअर वॉश करायचा नसतो, पण माझ्याकडे ऑप्शनच नव्हता, कारण प्रवासातून आल्यानंतर ना केसांची जी अवस्था होती ना ते तुमच्यातले काही जण माझ्यासोबत रिलेट पण करतील की जरी आपण स्कार्फ वगैरे बांधला असेल ना तरी पण केसांचा अवतार काही विचित्रच होऊन जातो. म्हणून मग निवांतच आंघोळ करायची होती. तर इथे मस्त केसांना तेल लावून घेतलं आणि काय झालं होतं काय माहिती, सकाळी सकाळी एवढ्या फुल एनर्जीमध्ये मी होते ना की मला हे करायचं आहे ते करायचं असं सुरू होतं. आणि ही एनर्जी का होती माहिती आहे का, पहिल्यांदाच असं झालं ना, मी गावाकडून आल्यानंतर ना बरीचशी क्लिनिंग केली होती आणि आता माझं टिफिन वगैरे बनवून झाला. धनुषला आज स्कूलमध्ये काय पाठवणार नव्हते मी, कारण प्रचंड पाऊस सुरू होता. अगदी मला त्याला सोडायला पण जाता आलं नसतं. आणि खिडकीतून तुम्ही बघा सकाळचे 10 वाजले होते, पण एवढा सगळा म्हणजे अंधार पडला होता, उजेडच झाला नव्हता अजिबात आणि कुठं रिस्क घ्यायची. आणि धनुषला मला खूप लांब सोडावं जायला म्हणजे सोडायला जावं लागतं आणि मग मीही पावसात भिजणार, तोही भिजणार, मग त्यापेक्षा म्हटलं की नकोच सोडायला त्याला. आणि बाहेरचा असा काळोख बघून तर मी घाबरलेच होते जरा, म्हटलं नकोच जायला, घरीच जे काय आहे ना त्याचं ते करून घेता येईल. आणि म्हणून मग मी सकाळी निवांत झाले. म्हणजे आता ह्यांचा टिफिन बनवून दिला, आमच्या दोघांसाठी तरी काहीतरी बनवायचं थोडंफार, अशा हेतूने मी मग घरातली कामं करायला काढली होती. मग जे काय माझं किराणा सामान आहे ना ते मी आता 2 डब्यांमध्ये स्टोअर करून ठेवते, म्हणजे जे मला सारखं सारखं लागतं ते आणि जे नाही लागत ते एका डब्यामध्ये. तर जे काही न लागणारं सामान आहे ना ते एका डब्यामधलं सगळं व्यवस्थित ठेवून घेतलं. आणि मी बऱ्याच व्हिडिओमध्ये असं बघितलं आहे की जे खाऊचं सामान असतं ना ते कधीच खालच्या ट्रॉलीमध्ये ठेवायचं नसतं. पण आमच्याकडून काय होतं, जो जर्मनचा डबा दिसतो ना तुम्हाला समोर, त्यात मी सगळा धनूचा खाऊ ठेवून देते. आणि मग जर डबा भरून खाली काय उरलं ना तर मग तिथं साईडला कोपऱ्यातच ठेवावं लागतं. माझ्या बड्डेच्या दिवशी जे कोणी सगळे आले होते ना, मामी, मावशी, मम्मी, प्रचंड खाऊ घरामध्ये आणला होता, अगदी की ठेवायला जागाच नव्हती. आणि मग ते सगळं संपत संपतच आलं होतं, तरी पण गुलाबजाम वगैरे फ्रीजमध्येच ठेवून दिलं तर मी बाकीचं जे काय होतं ते. पण इकडे सारी गडबड झालते. मग जे काय मला टाकून द्यायचं होतं ना ते सगळं मी साईडला काढून घेतलं आणि ट्रॉल्या पहिल्या रिकाम्या केल्या. आणि जेव्हा रिकामं रिकामं असतं ना त्यावेळेसच छान वाटतं. त्याच्यानंतर आंघोळ केली, देवपूजा केली, घरातली छोटी मोठी कामं आवरून घेतली. व्हिडिओ काय मी लवकर शूट केला नाही, डायरेक्ट संध्याकाळी शूट करायला घेतलं. सकाळी केलेली छानशी देवपूजा मी संध्याकाळी तुमच्यासोबत शेअर करते. आज देवामध्ये छान असं जास्वंदीचं फूल जे आहे ना ते उमटलं होतं. असं म्हणतात की जर फूल वगैरे तयार झालं ना तर आपली देवपूजा देवापर्यंत पोहोचलेली असते असं म्हणतात. आता हे खरं आहे की खोटं आहे मला माहीत नाही, पण सहज एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं म्हणून मी तुम्हाला सांगते. नेहमीप्रमाणे संध्याकाळच्या वेळेला मी जो काही मेन डोअर आहे ना तो ओपन करत असते आणि जो सेफ्टी डोअर असतो तो बंदच असतो. संध्याकाळच्या वेळेला तरी ना घरामध्ये असं फ्रेश वाटावं म्हणून मग मी संध्याकाळचं हे रोजचं माझं सुरूच असतं असं. आणि खूपच मस्त वाटतं जेव्हा POPच्या मी येलो लाईट लावते ना त्यावेळेस एकदम वेगळंच वातावरण असतं घरामधलं. आत्ता मी नंदुबाईंकडे गेलते ना, म्हणजे शनिवार रविवार 2 दिवस, तर त्यांनी येताना मला काही भाज्या दिल्या होत्या. आणि जेव्हा मी आले ना त्यावेळेस लगेच मी असं सॅग्रिगेट करून ठेवलं होतं, जेणेकरून त्यातलं पाणी वगैरे सगळं हे व्हावं म्हणून. आणि रात्रभर तसंच टॉवेलवरती बाहेर सुकून दिलं आणि एवढी सारी लिंबं दिली आहेत त्यांनी. मग ते म्हटलं व्यवस्थित स्टोअर करून ठेवता, कारण इथे 10 रुपयाला 3 लिंबं भेटतात. तुमच्या इकडे किती लिंबं भेटतात ना 10 रुपयामध्ये मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मग असं आणलं की किंमत असते की नको बाबा आपले पैसे आता जाणार नाहीत, वाचणार आहेत म्हणून. आणि लिंबू कशा ना कशाला तरी लागतंच. जेव्हा मी भाज्या आणते ना त्यावेळेस 2 ते 3 लिंबं तर घेऊनच येते. एवढ्या साऱ्या मिरच्या आहेत. जेव्हा मामी आल्या होत्या ना माझ्या बड्डेला तेव्हा पण त्यांनी खूप साऱ्या मिरच्या आणलेल्या, एक्स्ट्रा गहू आणले, ते पण मला अजूनपर्यंत सगळं माझ्याकडून ते व्यवस्थित ठेवणं झालंच नाही. आता मिरच्या वगैरे आहेत ना त्या पण मला डब्यामध्ये भरून ठेवायच्यात, पण मी तात्पुरतं असंच वरती सगळं ठेवून दिले. त्याच्यामध्ये मेन भेंडीसुद्धा होती.
सगळं सेपरेट करून ठेवलं होतं आणि मग डब्यांमध्ये व्यवस्थित भरून घेतलं. लिंबच फक्त डब्यांमध्ये बसली आणि सिमला मिरची जी होती ती बसली आणि बाकी जी काही भेंडी वगैरे होती ना ताजी ताजी मी वरतीच ठेवून दिली. म्हटलं तर लवकरच कधीतरी भाजी बनवता येईल. आणि एवढ्यात सगळ्यात मला ना खूप असं त्रासल्यासारखं होत होतं, म्हणजे एकदम चक्कर वगैरे आल्यानंतर ना कसं होतं ना तसं होत होतं. आणि नेमकं मी फ्रीजमध्ये बघायला गेले तर मला हे ORS होतं हे पायनॅपल फ्लेवरचं. तर चला म्हटलं टेस्ट करून बघते कसं आहे ते. जेवढं मला काम करून कंटाळा येत नाही ना तेवढं मला प्रवास करून कंटाळा येतो. शरीर आहे थकणारच, कधीतरी काम करूनसुद्धा कंटाळा येतो, पण एवढं नाही जेवढा प्रवास करून येतो तेवढा. एवढा विकनेस आला होता ना की काय शब्दात पण सांगायला नको. आणि असं अचानक त्रास सुरू झाला, म्हणजे चक्कर वगैरे तर मधून मधून येतच होती, पण असं वाटत होतं की नुसतं शांत बसून राहावं, असं एकदमच फिरल्यासारखं होत होतं. आणि नेमकं हे ORS दिसलं मला, म्हणून मग मी घेतलं. आता बाळ आहे सोबत म्हटल्यानंतर ना ते थोडंसं एकटीला खाऊ पिऊ देते का. धनुष पण आला होता लगेच टेस्ट करायला आणि मी थोडंसं पिलं की मला असं वोमिटिंगसारखं व्हायला लागलं, पण मी बस केलं. तेवढ्यातच म्हटलं जे काय आहे ते बरं वाटून घ्यायचं. एक ग्लास फुल ग्लास पाणी पिले तेव्हा कुठंतरी मला बरं वाटायला लागलं. आणि गावाकडून आल्यापासून माझी तब्येत बरोबरच नव्हती, त्याच्यामुळे मी बाकी काय व्हिडिओ वगैरे पण जास्त काही शूट केले नाहीत. अजूनपर्यंत पण त्रासच होते, म्हणजे खूप जास्त चक्कर आल्यासारखं होते, बाकी काय नाही, पण चक्कर जास्त येते. संध्याकाळचं जेवण बनवायला घेतलं, म्हणजे ॲक्च्युली काय झालं, चहा ठेवला आधी. तर चहा ठेवल्यानंतर ना असं मी मनामध्ये विचार करत होते की जर आता आपला गॅस संपला तर मी ह्यांना सांगते बुकिंग करायला म्हणून, पण माझ्या आधी ह्यांना त्या गोष्टींचा जास्त ओढ असते की चला आता संपायला येईल, आपण हे करूयात, बुक वगैरे करूयात. तर आम्ही ज्या दिवशी गावावरून आलो ना, रविवारी संध्याकाळी त्यांनी बुक केला होता आणि सोमवारी जेव्हा मी 4 वाजता माझ्यासाठी चहा ठेवायला गेले ना त्यावेळेस मला समजलं की गॅस संपला आहे म्हणून. बिना चहाचंच बसावं लागलं. कॅडबरी होती ती खाल्ली आणि मग शेजारच्या ताईंना कॉल केला की आहे का तुमच्याकडे गॅस म्हणून. असं तर हे बोलले होते की आपण पार्सलच आणू आज संध्याकाळसाठी आणि उद्या सकाळी काहीतरी बघता येईल. हे जातील ऑफिसमध्ये काहीतरी खातील, पण धनुषला मी कसा टिफिन देणार आणि त्याला सकाळी तर चहा दूध लागतं. त्यापेक्षा म्हटलं की सगळंच राहू द्या. शेजारच्या ताईंना विचारलं तर त्यांनी मग हो बोलल्या गॅस टाकीला. मग त्यांच्याकडून आणली, जोडली. त्याच्यानंतर ना मग मला स्वयंपाक बनवायचा होता. नेमकं त्या संध्याकाळच्या वेळेला बाहेर गेल्या होत्या, त्याच्यामुळे म्हटलं की आपण जे काय स्वयंपाकाची तयारी आहे ना ती करायला घेऊयात. असं तर आज सोमवार ह्यांचा उपवास, पण मला काय चपाती बनवताच नाही आले कारण खूप जास्त वेळसुद्धा झाला होता. म्हणून मग मी ना दोडक्याच्या भाजीचे प्रिपरेशन करून ठेवली होती. असं तर चपाती करू पण शकले असते, पण जास्त वेळ झाला मग कंटाळा येतो ना, म्हणून म्हटलं की बेस्ट ऑप्शन आहे की आपण भाकरीच बनवून घेता. आणि असं मनातल्या मनात वाटत होतं की एक दिवस जरी गॅस चालला असता ना तर खूप जास्त बरं झालं असतं, कारण मंगळवारच्या दिवशी तर लगेचच आमची टाकी येऊनसुद्धा गेली. एका दिवसासाठी थोडंसं असं हे झालं, पण ठीक आहे, ह्या गोष्टींमधून आपण शिकतो. इथून पुढं अशी परत वेळ कधीच येणार नाही. आणि नेहमी माझंच असं असतं की नाही बुकिंग नका करू, राहू द्यात म्हणून, उगाच पैसे आपले अडकून पडतात त्याच्यासाठी. पण इथून पुढे त्यांच्या आधी माझीच तयारी होईल की गॅस टाकी बुकिंग करा म्हणून. चला तर मग असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ इथपर्यंत बघितलाच आहात तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. भेटू उद्या.